Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ आणि आता वाजलेले आहे सकाळचे 8 आणि या ठिकाणी मी आता पटकन आंघोळ करून पूजा करायला घेतलेली आहे, कारण आज माझे दोन्ही मुलंसुद्धा झोपलेलेच आहेत आणि त्यामुळे आज मी निवांत पूजा करणार आहे. या ठिकाणी मला मंदिर वगैरेसुद्धा पुसून घ्यायचं आहे. तर आज ते झोपलेले असल्याकारणाने मी हे सर्व सामान खाली काढू शकते आणि व्यवस्थित पूजा करून घेणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी जे मंदिरात लाईट आहे त्याची पिनसुद्धा काढून ठेवत असते. आता मी लावून घेतलेली आहे, कारण जेव्हा माझी मुलं जागी असतात तेव्हा ते इथे मंदिराजवळ येतात आणि खेळतात आणि त्यांचा हात आता त्या पिनीलासुद्धा बुडतो, ते वायर वगैरे सर्व काढतात, त्यामुळे त्यांना शॉक लागायची भीती वाटते, म्हणून मी ते सर्व काढून टाकत असते आणि पुन्हा सकाळ झाली की तो लाईट फक्त पूजा करापुरता लावत असते. तर या ठिकाणी आज मी सर्व फोटो वगैरे काढून स्वच्छ मंदिर पुसून घेणार आहे. आता मी हे सर्व सामान खाली ठेवू शकते, कारण माझी मुलं झोपलेली आहेत म्हणून. मंदिरावरसुद्धा खूप धूळ येतो मित्रांनो आणि आपल्याला मंदिर स्वच्छ करावं लागतं. ज्याप्रमाणे आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला मंदिरसुद्धा स्वच्छ ठेवावं लागतं, कारण मंदिरसुद्धा देवाचे एक प्रकारचे घरच असते आणि आपल्या घरात जर सुख शांती समृद्धी हवी असेल तर आपल्याला हे सर्व करावंच लागतं आणि तसेही पूजा केल्याने मन आपलं प्रसन्न राहते. या ठिकाणी मी मंदिर व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि त्यावर मी आता कपडा टाकून सर्व सामान व्यवस्थित लावून घेणार आहे. या ठिकाणी मी देवपाठ वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. फोटोसुद्धा मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. मी 15 दिवसातून एक वेळा ही फोटोवरची ओढणी आणि त्यांचे हार देवीचे हे धुवून घेत असते स्वच्छ. मी या ठिकाणी पूजा करण्यासाठी चंदन आणि कुंकू यांचा वापर करत असते. काही लोक पिंडीसाठी पांढरं चंदनसुद्धा वापरतात. तुम्ही पूजा करण्यासाठी काय काय वापरतात ते कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी मी साधी सिंपल पूजा करून घेत आहे पटकन आणि आता मी पटकन दिवा लावून वगैरे घेते आणि प्रार्थना करून घेते आणि नंतर मी माझ्या बाकीच्या कामाला लागते. मला पूजा करायला खूप आवडते, परंतु आता माझ्या मुलांमुळे मी पूजा एकदम कमी वेळात करत असते आणि पूजा केल्याने आपलं मनसुद्धा शांत राहते आणि आपल्या घरात सुख शांती धनसमृद्धी राहते आणि आपल्या घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न राहते. या ठिकाणी पहा, माझी पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि आज आहे माझ्या मिस्टरांचा वाढदिवस, तर मी त्याच्यासाठी आज केक बनवणार आहे आणि आज मी कस्टर्ड केक बनवणार आहे. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवतो त्याची रेसिपी. तर पहा, या ठिकाणी मी एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यात आता मी मैदा आणि कस्टर्ड पावडर घेणार आहे. या ठिकाणी पहा, मैदा घेत आहे.
त्यानंतर हे पहा, हे कस्टर्ड पावडर घेणार आहे. त्यानंतर हे मी पिठी साखर पाडून घेतलेली आहे. आता मी यामध्ये पिठी साखर सुद्धा मिक्स करणार आहे. या ठिकाणी मैदा आणि कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. आता यामध्ये पिठी साखर सुद्धा घेणार आहे.
लागली त्याच्यात आता. परत हा. तिच्या मागे लागेल. ठीक आहे, ठेवतो मग नंतर करा.
आता आपण हे कस्टर्ड पावडर, मैदा आणि पिठी साखर एकत्र मिक्स करून घेऊया.
बापा रे, माझ्या हाताला
हे पहा, या ठिकाणी मी हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी दूध आणि रिफाईंड ऑइल जे असते, म्हणजे आपलं सोयाबीन वगैरे कोणतंही तेल चालते, ते तेल आणि हे सर्व मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी ह्या मिक्सरची जार घेतलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या जारमध्ये मी हे दूध घालणार आहे. यामध्ये मी थोडं तेल सुद्धा घालून घेणार आहे आणि दही सुद्धा घालून घेणार आहे आणि हे जे पावडरचं मिश्रण आहे हे सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. या ठिकाणी हे पहा, मी यामध्ये तेल सुद्धा घालून घेणार आहे. आता आपण हे दूध घेतलेलं आहे या दुधामध्ये हे सर्व मिश्रण केलेलं पावडर घालून घेऊया. हे पहा, ह्या भांड्यात आता मी हे सर्व काढणार आहे. या ठिकाणी मी केकमध्ये घालण्यासाठी काजू आणि बदाम कापून घेत आहे. या कढईमध्ये आता आपण एक स्टँड ठेवून घेऊया. तर पहा, या ठिकाणी माझं केकचं मिश्रण बनून तयार आहे. आता मी यामध्ये काही टुटी फ्रुटी घालणार आहे. जे आपण चेरी वगैरे म्हणतो ते चेरी मी या ठिकाणी आणलेली आहे. हे पहा, या ठिकाणी ही चेरी आहे. ही चेरी मी यामध्ये घालून घेणार आहे.
आणि आपल्याकडे ड्रायफ्रुट्स असतील तर ते सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. मी ते वरून टाकणार आहे. आता आपण याला परत चमच्याने मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी हे टुटी फ्रुटी यामध्ये मिक्स करून घेणार आहे चांगली. तर पहा, या भांड्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, कारण या भांड्यामध्ये मी केक बनवणार आहे. आणि आता आपण त्यावर थोडा थोडा मैदा टाकून घेऊ, म्हणजे आपला केक चिकटणार नाही. हे पहा, पूर्ण भांड्याला मी मैदा लावून घेतलेला आहे. आता जे आपलं हे मिश्रण आहे केकचं, आता आपण यामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी मी आता यामध्ये इनो टाकून घेणार आहे. त्यासाठी पाणी टाकून घेऊया. हे पहा, आता मी इनोला मिक्स करून घेते चांगलं. या ठिकाणी माझ्याजवळ बेकिंग पावडर नव्हतं, त्यामुळे मी यामध्ये इनो घातलेला आहे. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर असेल तर तुम्ही बेकिंग पावडर सुद्धा घालू शकता. आता आपण पटकन हे मिश्रण हे भांड्यामध्ये ओतायचं आहे. आता वरून मी ड्रायफ्रुट्स टाकणार आहे. काजू, बदाम आणि आपल्या घरी जेही असेल ते पिस्ता वगैरे टाकू शकता यावर. आणि वरून आणखी थोडी टुटी फ्रुटी टाकून घेऊया. हे पहा, या ठिकाणी मी अशा प्रकारे याला डेकोरेट केलेलं आहे. आता आपण हे कढईमध्ये ठेवूया आणि एकदम कमी फ्लेमवर, एकदम कमी पावरावर आपल्याला ही 20 ते 30 मिनिटं होऊ द्यायचं आहे केक. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि या झाकणाच्या बाहेर वाफ जायला नको यासाठी यावर मी हा खळ ठेवत आहे. चला तर आता आपल्या केकला 20 मिनटं झालेले आहे आणि मी आता यावरचं झाकण काढून पाहणार आहे. आपण पावर एकदम कमी करून घेऊया, नाहीतर आपल्या हातावर वाफ येण्याची भीती असते. तर या ठिकाणी मी केकवरचं झाकण काढलेलं आहे आणि मला तरी वाटते केक शिजून तयार आहे. आता यामध्ये मी चम्मच घालून पाहते. चमच्याला काहीच केक लागलेला नाही आहे, म्हणजे आपला केक बनून तयार आहे. चला तर मग आता मी केक काढून घेणार आहे आणि खूप छान बनून केक तयार आहे. आता आपल्याला ह्या केकला थंड होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच तो डब्यातून काढायचा आहे. या ठिकाणी आता मी केकला साईड साईडने थोडा काढून घेणार आहे.
ते घे ना, ते घे ना, ते घे, ते घे,
आता आपला केक झालेला आहे आणि आता मी या केकला या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पहा किती छान केक बनून तयार आहे आणि हा केक मैद्याचा बनलेला आहे, तर एकदम विकतसारखाच लागतो तो खायलासुद्धा. तुम्हीसुद्धा करून पहा ही रेसिपी. तर या ठिकाणी पहा, आता मी त्या दिवशी आलूचे पापड केले होते आणि माझे आलूचे पापड बनून तयार आहे आणि ते वाळलेले सुद्धा आहेत. आता मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे ते पापड कसे झालेले आहेत. तर या ठिकाणी मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता माझं तेल गरम झालेलं आहे आणि आता मी पापडे तळून दाखवणार आहे तुम्हाला. खूप छान लागतात हे आलूचे पापड खायला. हे पहा किती छान पापड बनून तयार आहे. लहान पापडचा मोठा पापड फुगून तयार होतो मित्रांनो. पहा किती छान पापड झालेला आहे. या ठिकाणी मी असे 5-6 पापड तळून घेणार आहे. हे पापड आपल्याला लवकरच तेलातून काढून घ्यायचे आहेत, कारण ते आलूचे असल्यामुळे जळू शकतात. जळलेला पापड चांगलासुद्धा लागत नाही खायला. या ठिकाणी मी सर्व पापड तळून घेतलेले आहे आणि पहा तळून ते पापड किती मोठे बनलेले आहेत तर, आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग तुम्हीसुद्धा या आता पापड खायला. आणि तुम्हाला माझी केकची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
जास्त नाही काढली काय?
या ठिकाणी माझे सर्व कामं झाल्यानंतर मी गॅसचा ओटा आणि गॅसच्या मागची टाईल आहे ती धुवायला घेतली होती, कारण ह्या टाईलवर खूप चिकटावा जमतो. आपण स्वयंपाक वगैरे करतो त्याची तेलाची टिपकी उडतात, भाजीचंसुद्धा काही टिपकी उडतात, तर तेच मी स्वच्छ करत होती या ठिकाणी. आणि खूप किटनसुद्धा झालं होतं त्या वरच्या टाईलवर, त्यामुळे मी ह्या ब्रशनं, कपडे धुवाचा ब्रश आहे हा मित्रांनो, या ब्रशनं मी ते साफ करत होती. आणि दर 15 दिवसांना किंवा 1 महिन्यानंतर मी हा गॅसचा ओटा धुवून घेत असते. म्हणजे जेव्हा जेव्हा खराब होते तेव्हा तेव्हा मी हे स्वच्छ धुवून घेत असते. या ठिकाणी पहा किती सारं किटन निघालेलं आहे, कारण आपण तेलाचा वापर करतो, तेलाच्या वापरामुळे आणि धुळीमुळे यावर खूप किटन जमते आणि म्हणून मी हा ओटा आज घासायला घेतलेला आहे. या ठिकाणी मी साबणचाच वापर करत आहे आणि पाणी टाकून घेत आहे मी टाईलवर. मी टाईल घासून झालेली आहे माझी आता. या ठिकाणी सर्व टाईलवर एक वेळा पाणी टाकून पुन्हा एकदा घासून घेणार आहे मी स्वच्छ. आपल्याला घरात स्वच्छता ठेवली तर खूप छान वाटते आणि घरात कामंसुद्धा करावं वाटतात. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी स्वयंपाक बनवतो त्या ठिकाणी लक्ष्मी वास करते असं म्हणतात आणि जर आपलं किचन स्वच्छ असेल तरच आपल्या घरात लक्ष्मी वास करते आणि आपल्या घरात सुख समृद्धी राहते. त्यामुळे आपण वरचेवर घराची साफसफाई ही केलीच पाहिजे. या ठिकाणी मी आज गॅससुद्धा धुवून घेतलेला आहे.
चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.